अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोधकथा. बोललेले शब्द परत येत नाहीत. कथा. एकदा एक शेतकरी आपल्या शेजाऱ्याला वाईट बोलला, पण त्याला त्याची चूक समजल्यावर तो एका साधूकडे गेला. त्याने आपले शब्द परत घेण्याचा मार्ग विचारला. संत शेतकऱ्याला म्हणाले, तू भरपूर पिसे गोळा करून शहराच्या मध्यभागी ठेवा. शेतकऱ्याने तेच केले आणि मग साधूला गाठले. तेव्हा संत म्हणाले, आता जा आणि ती पिसे गोळा करा आणि परत आणा. शेतकरी परत गेला, पण तोपर्यंत सर्व पिसे वाऱ्याने उडून गेली होती आणि शेतकरी रिकाम्या हाताने संतापाशी पोहोचला. तेव्हा संतने त्याला सांगितले की तुमच्या बोलण्यातूनही असेच घडते. तुम्ही ते तुमच्या तोंडातून सहज काढू शकता, पण तुम्हाला हवे असले तरी ते परत घेऊ शकत नाही. बोध. या कथेतून शिकण्यासारखे धडे. काहीही कडू बोलण्यापूर्वी लक्षात ठेवा की चांगले किंवा वाईट बोलल्यानंतर तुम्ही काहीही करून तुमचे शब्द मागे घेऊ शकत नाही. होय, तुम्ही नक्कीच त्या व्यक्तीकडे जाऊन क्षमा मागू शकता आणि तुम्ही ती मागायलाही हवी. पण माणसाचा स्वभाव असा आहे की तुम्ही काहीही केले तरी माणूस कुठेतरी दुःखी होतो. जेव्हा तुम्ही एखाद्याला वाईट बोलता तेव्हा त्याचा अर्थ त्याला दुखावण्याचा असतो, पण नंतर तो तुम्हाला जास्त त्रास देतो. स्वतःला त्रास देऊन काय उपयोग? गप्प बसलेलेच बरे. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.